येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार.
धनगर समाजाचे आंदोलक दीपक बोऱ्हाडे हे गेल्या तेरा दिवसांपासून उपोषणाला बसलेत. मात्र सरकार त्यांच्या या उपोषणाची दखल घेत नाही आणि त्यातच दीपक बोऱ्हाडे यांनी मंगळवारी पत्रकार परिषद घेत सर्व समाज बांधवांना रास्ता रोको करण्याचं आवाहन केलं होतं. त्याचे पडसादही पाहायला मिळाले. जालन्यातील लोणार भायगाव येथील सरपंच गोविंद जाधव यांनी पाचोडा अंबड मुख्य मार्गावर स्वतःची चार चाकी गाडी पेटवून दिली. तसंच सरकारनं लवकर एस टी प्रवर्गात धनगर समाजाचा समावेश करावा, दीपक बोऱ्हाडे यांच्या उपोषणाची दखल घेऊन आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी केली. दोन दिवसात हा प्रश्न सुटला नाही तर आत्महत्या करण्याचा इशाराही त्यांनी दिलाय.
येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार. ए, लय मोठं
एस टी आरक्षण अंमलबजावणी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
एस टी आरक्षण अंमलबजावणी झालीच पाहिजे. एस टी आरक्षण अंमलबजावणी झालीच पाहिजे.
मित्रांनो, सर सर्व धनगर समाज बांधवांना विनंती आहे की आपले दीपक भाऊ बोऱ्हाडे झाले आज चौदा दिवस झाले हे उपोषणाला बसलेले आहे, तरी हे सरकार त्याची दखल घेत नाही. म्हणून मी आज गोविंद जाधव लोणार भायगाव च सरपंच माझी स्वतःची गाडी पेटवत आहे, कारण आमचा भाऊ चौदा दिवस झाले उपोषणाला बसलेला आहे. म्हणून मी सा ह्या शासनाला सांगू इच्छितो की मी माझी स्वतःची गाडी पेटवत आहे, तरी अडीच कोटी धनगर समाजाला इशारा करत आहे की आपण घरी बसून चालणार नाही. बांधव आपला जर दीपक भाऊ जर गेला तर आपण काय करणार आहे? म्हणून मी आज माझी स्वतःची गाडी पेटवत आहे. परत दुसरा विषय की मी स्वतः जर या शासनानं दोन दिवसात दखल नाही घेतली तर मी स्वतः आत्मदहन उद्या दोन दिवसात या करणार आहे. येळकोट येळकोट जय मल्हार.